नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर नवीन मतदान कार्ड किंवा करेक्शन मतदान कार्डसाठी अप्लाय केलं असेल तर तुमचं जे काही ॲप्लिकेशन स्टेटस आहे ते अप्रूव्ह झाल्यानंतर आरिजिनल मतदान कार्ड तुम्हाला कधी मिळणार आहे यासाठी एक नवीन ऑप्शन ॲड झालेलं आहे, डिस्पॅच आणि प्रिंट नावाचं. या माध्यमातून तुम्ही तुमचं कार्ड आहे ते ट्रॅक करू शकता. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर या ठिकाणी पाहू शकता आपण जेव्हा जे काही फॉर्मचं status chek करतो ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करून, तेव्हा तुम्हाला रेफरन्स नंबर टाकावा लागते आणि जे काही स्टेट आहे ते निवडावं लागते. त्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला जे काही अगोदर आहे ते अशा पद्धतीचं स्टेटस दिसत होतं. आता करंट स्टेटसमध्ये एनरोल अपडेटेड दाखवते. या जे काही डाऊन ॲरो आहे यावरती क्लिक केल्यानंतर अगोदर चार ऑप्शन येत होते. या ठिकाणी जे काही फॉर्म सबमिटचा असेल किंवा BLO अपॉइंटचा असेल, त्यानंतर फील्ड व्हेरीफाय आणि ॲक्सेप्टेड आणि जे काही इपिक जनरेटेड आहे हे चार ऑप्शन दिसत होते. आता एक पाचवा ऑप्शन ॲड झालेला आहे, ते म्हणजे इथे पाहू शकता तुम्ही not dispatch under printing नावाचं इथे एक ऑप्शन ॲड इथे आलेला आहे. तर हे ऑप्शन तुम्ही फॉर्म नंबर 6 भरला असेल तरीसुद्धा दिसेल किंवा रिप्लेसमेंटसाठी फॉर्म भरला असेल तरीसुद्धा हे ऑप्शन दिसेल आणि करेक्शनचा फॉर्म भरला असेल तरीसुद्धा हे ऑप्शन तुम्हाला शेवटी दिसणारच आहे फॉर्म ॲक्सेप्ट झाल्यानंतर. तर या ऑप्शनच्या माध्यमातून जेव्हा तुमचं जे काही इथे जे काही नंबर जनरेट होईल, जेव्हा तुमचं मतदान कार्ड डिस्पॅच होईल तिथे तुम्हाला एक नंबर मिळेल, कन्साइनमेंट नंबर ज्याला आपण म्हणतो, ते नंबरच्या माध्यमातून तुम्ही तुमचं जे काही पोस्ट ऑफिसच्या वेबसाईटवरती जे काही नंबर टाकून तुमचं जे काही मतदान कार्ड आहे ते कुठपर्यंत आलेलं आहे हे तुम्ही ट्रॅक करू शकता. साधारणतः मतदान कार्ड अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला 3 महिन्याच्या आत हे मिळणं गरजेचं असते. जर मिळालं नाही तर तुम्ही याची कंप्लेंटसुद्धा करू शकता. त्याचा आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. 3 महिन्याच्या आत तुम्हाला नाही मिळालं तर तुम्हाला कंप्लेंट करता येते. तर आता हे फॉर्म नंबर 8 आहे. तर हे करेक्शनचा फॉर्म भरला होता, याच्यामध्ये सुद्धा पाहू शकता डिस्पॅचचं इथे ऑप्शन आलेला आहे. तर इथे तुम्हाला अधूनमधून status chek करायचं आहे. जेव्हा इथे तुमचा नंबर जनरेट झालेला दिसेल, तुम्हाला जे काही कन्साइनमेंट नंबर वगैरे असेल ते कन्साइनमेंट नंबर इथे जनरेट झाल्यानंतर त्या नंबरच्या माध्यमातून तुम्ही तुमचं जे काही मतदान कार्ड आहे ते ट्रॅक करू शकता कुठपर्यंत आलेलं आहे. तर ते तुम्हाला 3 महिने ते 4 महिने यायला लागू शकतात. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. तर आता तुम्ही पॅन कार्डसारखं याचंसुद्धा मतदान कार्डचं status chek करू शकता. फिजिकल कार्ड तुम्हाला कधी मिळेल यावरून हे याची तुम्ही माहिती घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला डिजिटल स्वरूपात डाउनलोड करायचं असेल तर डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. तुमचा जे काही IXL number किंवा इपिक नंबर टाकायचा आहे, तुमचं नाव दिसेल, सेंड OTP करायचा आहे. मोबाईल नंबर लिंक नसेल तर मोबाईल कसा लिंक करायचा याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. OTP टाकून इथे तुम्ही जे काही डिजिटल स्वरूपात मतदान कार्ड आहे तुमचं डाउनलोड करू शकता आणि तुमचे कामं जे काही आहे ते करू शकता. आणि जे काही आरिजिनल फिजिकल कार्ड आहे पोस्टाच्या माध्यमातून ते तुम्हाला कधी मिळेल तर तुम्ही या कॉन्साइनमेंट नंबरच्या त्याविषयीची अधिकची माहिती जाणून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही छोटीशी महत्त्वाची अपडेट होती मतदान कार्ड संदर्भात. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.